एकोणीसला आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर निवडणूक केली युतीमध्ये, आणि अचानकपणे आम्ही काँग्रेसबरोबर गेलो पंधरा दिवसात.
युतीमध्ये. बरोबर.
गुलालाच्या माझ्या मिरवणुकीत भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या तिन्ही पक्षाचे झेंडे होते, तिन्ही पक्षाचे नेते होते, तिन्ही पक्षाचे कार्यकर्ते होते. आणि तिथून मुंबईला गेल्यानंतर वेगळी भूमिका झाली आणि ती भूमिका झाल्यावर तिथंच खंत होती, कुठंतरी चुकलं आपण, आपल्या मतदाराशी बेईमानी केली. मी मतदाराशी प्रामाणिक असतो, मतदाराशी मी बेईमानी करायला मला आवडत नाही. आणि आपण भारतीय जनता पक्ष शिवसेना असं बोलत मतं घेतली आणि आज भाजपपासून आपण दूर चाललो, ही मला मनापासून खटकलं आणि ती खंत आम्ही त्यावेळचे नेते एकनाथजी शिंदे साहेब यांचं मत होतं. तिथे गेल्यावर मला लक्षात आलं की उद्धव साहेबांनंतर दोन नंबरचं नेतृत्व शिंदे साहेब दिसत आहेत. मी जाऊन माझ्या भावना मनापासून त्यांच्याजवळ व्यक्त केल्या की साहेब कसंही करा पण सरकार भाजपबरोबर असावं, अशी आमची प्रामाणिकपणे भावना आहे आणि आमच्या मतदारांची हीच इच्छा आहे.